Hello guys, welcome back to my channel. आज म्हटलं दिवाळीची साफसफाई करून घेऊयात. सगळ्यात सुरुवातीला फ्रीज क्लीन करायला घेतलं. म्हटलं फ्रीज क्लीन झालं की थोडंफार काम कमी होऊन जाईल. ग्लास साफ केल्या, त्या गॅलरीमध्ये सुकण्यासाठी ठेवल्या. सगळं स्वच्छ करून घेतलं होतं, त्यामध्ये गॅलरीमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर ग्लासेस वगैरे साफ केल्याच्यानंतर त्या पुसून घेतल्या व फ्रीजमध्ये सेट केल्या. फ्रीज एकदम क्लीन केलेलं होतं मी. असं काहीसं माझं फ्रीज दिसत होतं. त्यानंतर म्हटलं सगळे डबे घासून घेऊयात. दसऱ्याला पण मी साफसफाई केली होती, पण जास्त काही त्यावेळेस माझं फारसं झालं नाही. आज आज तर ऑफिसला पण गेले नाही आहे. म्हटलं आज तर एक काम करून घेऊयात, कारण संडेला पण वेळ भेटत नाही. संडेला पण बाहेरची कामं असतात, त्यामुळं तर टाईम नाही भेटला. दोन तीन संडेपासून तर हेच होतं आहे. म्हटलं आज एक सुट्टीच घेऊयात आणि सगळं काम करून घेऊयात म्हटलं. सगळे डबे खाली घेतले, त्यामधलं सगळं सामान काढून घेतलं क्लीन करण्यासाठी. हे धने तर मला गावाकडूनच येतात, त्यामुळं खूप सारे धने आहेत माझ्याकडं. दिवाळीचं अजून फराळाचं बनवायचं आहे, अजून साफसफाईच चालू आहे माझी. तर दिवाळीची शॉपिंग पण बाकी आहे अजून. भरपूर कामं आहेत, पण टाईम भेटत नाही आहे ऑफिसमुळं आणि ऑफिसचं पण जास्त वर्कलोड होतं आहे, त्यामुळं टाईम भेटत नाही आहे. आणि सारखी दगदग दगदग धावपळ सध्या चालू आहे, कारण दोन तीन संडेपासून तर टाईमच भेटत नाही आहे. आज करूयात उद्या करूयात म्हटलं, आज सुट्टी काढूयात आणि सगळं काम करून घेऊयात. दिसताना काम छोटं दिसतं, पण जेव्हा आपण सगळा पसारा काढतो ना त्यावेळेस मात्र खूप जास्त पसारा झालेला असतो. त्यानंतर मग डबे वगैरे घासून घेतले. जास्त डबे खराब झालेले नव्हते, पण म्हटलं क दिवाळीचं सगळं क्लिनिंग करून घेऊयात. दिवाळीला आम्ही तसं तर गावाकडेच जातो, पण म्हटलं इथेही क्लिनिंग करून घेऊयात, कारण लक्ष्मीपूजन आम्ही गावाकडेच करत असतो.
त्यानंतर एवढी सगळी भांडी घासलेली होती, अजून बरीच भांडी घासायची बाकी आहेत. आता ही सगळी लावून द्यायची आहेत. म्हटलं आता एकदा पेटपूजा करूयात. त्यानंतर ऑर्डर केला फ्राईड राईस. त्यानंतर पेटपूजा केली. असा संपला आजचा दिवस. चलो बाय, भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.